हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपला बान्यापाडा चॅनलवर. तर भरपूर दिवस झाले आपला ब्लॉग पण पाडला नव्हता, तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. तर आज आहे दहीहंडी आज, तर आज फुलं फुलं वगैरे घ्यायला आलो आम्ही.
तर दहीहंडी सजवण्यासाठी आपल्याला लागणारी सामग्री म्हणजे फुले वगैरे लागतात आपल्याला. एवढा मोठा थैला आणला ना, थैल्यामध्ये एवढी फुलं झालेत. आता अजून फुलं आपल्याला दुसरी पेटी
चला पुढे.
चला पुढे बघू आपण कुठे फुले भेटतात का आपल्याला.
दुसरी
धीरजनी बघूया किती फुलं खुडलेले आहेत.
ओ my God, काच
पण भारी कुठलं.
भारीवाली आहेत ना.
बारवाले बोलत बघ जरा रंगीबेरंगी घ्या ना जरा.
अजून आहे का रे? पण वरती आहेत. वरती आहेत. मग आपल्या इकडे टावर आहे ना,
अरे वरती मग मी कशाला येऊ?
दहीहंडी बनायला लागेल इथं.
टावर येतो का आपला टावर? खुर्दे
आपला टावर घालायची तिकडे खुरायला आणि होतो घे ना रे, होते होतो पाला घे ना, हा हवाला पाला घे ना.
काय नाही येत नाही वर यो
हा बरं आता एकला आहे ना, काहीतरी काहीतरी वेगळे करायचा प्रयत्न करूया. काच यो पण तर
लांब कर ना मला.
लांब का लांब बांधायला लागेल ना रे.
बस बस शेवटी बोल
बरं झालं चल. अजून काय व्हायचा?
आबू. आता काय हिरीमध्ये उडतो रे.
हे बघ मस्त फुलं बघ, जास्त थोडीच आहेत पण ब्रँडेड आहेत.
हुंगवली नाही ती तुटत पण हुंगवली नाही ती कुठून
हां अरे काय ते पण फुलाचे का?
फुलाची ना. तर चल तिकडे जाऊ, चल गोडाऊन.
हे बघ कसं दिसतंय पाला.
अजून लय सामान, दही बी आणायची, केली आणायची, नारळ आणायची.
केली आणायची, केली नाही आणायची ना.
ए ती पानं नको,
मेंटल आहे रे या.
ओय घे
काय पण घ्या ते
हातात घे ना, याच्यात नको.
यायचं काम कर फक्त.
धीरे आता बाराशे रुपये किलो ती पाना.
ते फुलं पण
हं?
जर माहिती आहे का मार्केट रेट तुम्हाला?
मग काय मार्केटमध्ये गेला का ते भाजीपाला का?
कुठलं पान आहे?
बघितलेलं का तुम्ही?
आता हंडी यायला आलो पण कुठली चांगली वाटते?
सगळं चांगलं.
ही बघ, ही जरा बार ही बरी वाटते.
ये रे सूर्यांचा गणपती.
अरे सुरत आमचा गणपती बघूया कुठला
झाला पण.
रेडी झाले.
रेडी झाला गणपती.
नको राहू दे.
आता आपण ही अंडी घेतलेली आहे बघा, चमकते कशी.
ए खाऊ नको खाऊ नको.
तर आमची चावी नाही इथे गेटची, तर आता आम्हाला वरतून जायला लागेल.
असा फोनदार ना मी होणार त्या गेलो यादे सगळा आधी.
बघू काय पण करून जावं मी इथले जा ना खालच्या, इथून
अरे मित्रा खाली नको ठेवू रे.
अरे त्या त्या कोपऱ्यातून जर ना
खालून जाणार आहे. आता धीरज चढलेला आहे. धीरज हे पकड रे,
आधी अरे पण ती पाना
या पकड ना, हे अंडे पकड रे धीरे. आता एका टांगरीमध्ये सरलं बघा, आता बघा सरलो. आता डायरेक्ट आत पटाक टांगरी.
ए मग
आता पडले, आता नाही येणार.
या साईडला फेक.
त्या घे ना खालून
कालचे घे ना
फेक.
दे तोंडा मार एक
सर,
इथल्या तर ना इथल्या शॉर्टकट आहे तेवढ्या वर्ष त्यांना
हॅलो बोल.
ये ना अक्कल नाही ना, म्हणून आम्ही यांना जाऊन दिलं ना.
घुसला मग
आम्ही आता इकडून जाणार इथले जाऊन. हे बघा चढलाय.
हॅलो
आता आलो आपण इथं फुलं आणि पानं यायला, बघू काय भेटतो आपल्याला. पानं वगैरे घेऊ आपण.
तुटत नाही रे, फुलं आलीच नाही त्या मध्ये बंगल्यावर पण नाही भेटल्या आपल्याला.
हम्म या वर्षी ना आली. किती फुलं भेटले आपल्याला हे बघ ना, फुलं अजून लागते ना भाई.
काय ना थोडी ती लाल संपली का?
लाल माहित नाही अजून कुठं बघायला लागते.
आतमध्ये जाऊन बघितलं, आतमध्ये आहेत लाल आहेत. मग आतमध्ये लाल बिल करू ना सगळी सगळी करू. हा, लाल जेवढी पानं बिल असेल तेवढी फुलांना
सुमितला फोन लावलाय,
कुठं रे नाईटला जातं की दिसत नाही ते.
व्हॉट्सअप कॉलला
लागलं पण
लागलाय, उचलीच कसं नाही.
खडखडा झाला आवाज येतो. Hello hello,
Where are you where are you
I am talking to English. I am Prathamesh Shinde. Give me my office.
come to my
मग
me me me
I am back to come this my office.
come fast. Titwala where?
आम्ही व्हिडिओ बघितली तसं आम्ही करतो आता बघा.
नाही ना पटकन. अरे मग ताकद नाही ना उचला कोणाला. ती जाऊ दे रे, दोन्ही पागल बघ इथे.
ही दोन दलिंदर निघा दिल्या.
भारत माता की.
आता छोटू डॉन आलाय बघा आमचा छोटू डॉन. हे इकडे बघा, काना बघ काना. ही वाजून दाखव, वाजव वाजव. काय हात बघितला असा फिरवतो. हा सगळा येतो त्याला.
फोटो काढ माझा, काढ ना.
D J mix.
गावचे प्रतिष्ठित नागरिक पंकज शांताराम पिंगले यांचा जाहीर सत्कार करण्यात येत आहे.
आता अंडे वगैरे लावून झाले, बघू शकता. बघा ते अंडे लावले. आता रुमाल लावायचा डोल्याला आणि मग फोडायचे. बघू कोण फोडतो.
ए आता फोटो घ्या.
फेकली ना मुतोस तर अरे असं उभा राहा.
हा काठी फेकायची नाही.
घे चल तुला. ये बतेव ठेवू का?
हा ठेव.
ये बतेव
ए नको लो नको,
नाही पाणी आहे का बिजवाला?
काढे त्याला, माझी गरज आहे.
दे रे काठी. काठी फेकू नको बा.
ते आई त्याला बाजूला का मारले त्या
एकदा मारलास तर का लगेच काढायचा का? एकदाच मारेल.
आई बाजूला काय कपडे गेले.
ए बरं तुमच्या मारील. बस बस मार मार मार. ए पतेऊ बस बस मार.
चल
ए,
ए पळ बादला. हा सरळ जा, सरळ सरळ जा, लय लांब आहे, लय लांब आहे, लय लांब.
निशा यांच्या टाक.
जा सरळ.
ए पळ टाकी उपट.
ए हात माझा, हात माझा.
बापू साहेब ए त्या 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 तुमच्या बाई पाणी असं तू जाम बोललो.
ए पल
ना असं मार का कोणाला टाकलं ते फुटू दे, अंडी तरी फुटू दे. अरे हिने खाली घेतला का रे? मार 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 मार.
मार मार, लावायचं नाही, लावायचं नाही, बस बस बस.
अरे फुटका हे याला जो पाहिजे आणि जाम वरच्या वतारा दिलाय. तोंड इकडे कसा तोंड
जाम तिकडे तिकडे धरू ना, लांब धरू ना.
बघ जोरात मार. अगं अंडी फुटली पण पाहिजे, आज तिकडे पण जायचं.
बस इथं. लागेल इथे लाग. मार मार. ओ यांची आता रे पाणी झालं इथं फक्त चिखल नाही राहिला.
जाऊ दे ना, पाण्यात भेटला तरी बस.
आखरी आखऱ्याला काय? अरे हे का जात मधीत?
याला.
तर मित्रांनो, अशी पहिले मजा करायचो आम्ही. आम्ही कल्प्याच्या डोल्यानं असं बांधो, कल्प्याला पकडला असला जो शेणाबिना टाकायचो, म्हणून कल्प्या आज इथं आला नाही. त्याला माहिती आहे आज पण असंच करते, म्हणून तो आजारी पडलाय, त्याला दवाखान्यात घेऊन गेलेत. ए मार का मार, लावू नको लावू नको लावू नको, ए लावू नको लावू नको, ए लावू नको, ए तशी नको, लावू नको, मार ए मार.
आईला.
या इथे काठी घे. काठी दे आता. लाईनीत सोड तुऱ्या भरू दे. डोका फोड कोणतो तरी.
डोकं नको टाकू. ए बाजूवर बस आता
या काठी आता हातात.
बाजूवा. ए इकडे इकडे.
ये बांध, ये बांध त्याला. बांध. सौ रुपया मिलेगा तेरे को.
अरे
ये यार दिसता काय?
हा मार मार. अरे वाकर मारले नी. ए बस झालं ना. या अरे बोल. ती धरून भरली आखी.
आता आपण पहिले मंदिराचे दांडे पोरलेले आहे. आता आपण कल्पेश संजय दांडे पोरायला झालेले आहे, कारण का कल्पेश इथं आला नाही.
कल्पना नाही त्यांचे नाही, कल्पनाचे नाही.
कालोखांची हंडी आहे पण कल्प्यांचा घर बाजूला आहे. कल्प्या इथं आला नाही असा, कारण का कल्प्याला का मागच्या वर्षी कुत्रा हालत केली त्याची. तुम्ही मागच्या आपला जुना ब्लॉक बंद झाला त्याच्यावर बघू शकता. आता आजचा आपला कृष्ण होता तर त्याला कपडा लगेच काढून दिले आपण पुढच्या वर्षीसाठी.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
पाणी उरव ना, टाकतो तसा उरव ना.
तबा तबा.
नारळ कॅच. हो. त्यांनी जो फिल्टर लावून दिला त्याच्या बनवला मी.